शशिकांत बेनके हे या खिरविरा गाव गावात आहे आपण, त्या गावातले नागरिक आहे. त्यांनी बा खिरविरा गावात साहेबांनी, किरण लहामटे साहेबांनी काय विकास कामं केली आणि त्यांना का मत द्यायचंय याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बोला.
ठीक आहे. आता किरण लहामटे आमच्याकडे चाळीस पंचेचाळीस वर्ष जेणेकरून सभा मंडपाचं जे काम होतं, दर पंचवार्षिकला यायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचे. दर पंचवार्षिकला यायचे, नारळ फोडायचे आणि निघून जायचे. पण साहेबांनी हे एकदा नारळ फोडला आणि एकदा आश्वासन दिलं आणि शब्द, आम्ही तिथपर्यंत गेलो, साहेबांना शब्द टाकला, त्या ठिकाणी साहेबांनी काम केलं. तसंच खाली जी दलित वस्ती, आज तीस लाख रुपयाचं काम केलं तिथं पारावर. आणि जे बाजारला बसायचे, उन्हातानात बसायच्या माय माऊली, त्या उन्हातानामध्ये त्यांना घाम वगैरे यायचा. तिथं हे उन्हाचे झाडं वगैरे झाड वगैरे होतं, पण मग ते तोडलं, मस्त सभामंडपाचं काम केलं. आणि एक दलित वस्तीसाठी पण एक मस्तपैकी अं, जवळजवळ एक दहा पंधरा लाख रुपयाचा निधी मिळवून दिला. आणि एक मशानभूमीचंही आमचं काम हे जवळजवळ चाळीस वर्षात झालं नाही. आज खिरविराचा चेहरा बदललाय, तालुक्याचा चेहरा बदललाय आणि शंभर टक्के सा- साहेब हे येणार. हे तरुणांना एक तरुणांना काय गाफील करू राहिले, पण तरुण एवढाही मूर्ख नाहीये का साहेबांना साहेबांनी काहीतरी अहो जेणेकरून अडीच वर्षात जेवढं करता येईल शक्य आहे ते केलं, करून दाखवलं. आणि जेणेकरून ह्या पाच वर्षात जर येणार तर आहेच आहे साहेब, या पाच वर्षामध्ये संगमपेक्षा सुफलाम संगमनेरपेक्षा सुफलाम सु- आपला तालुका होणार आहे हे सांगायची गरज नाही. फक्त साहेबांकडे मला एक मागणी आहे, आमच्या विभागासाठी एम I D ची काही व्यवस्था करावा इकडे जागा बघून. तरुण तरुणांना बेरोजगार लई, म्हणजे इकडे अवस्था लई वाईट आहे, पण ते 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 शंभर टक्के होणार.
नाही, आता एम I D सीच्या संदर्भात साहेबांनी एम I D C आणली, आता त्याचा जी आर सुद्धा निघालाय, बरोबर. आता जी एम I D C तिकडे तर आता सर्व जागाची उपलब्धता धरून ते सगळ्या गोष्टी करणार आहे. तरी पण मग ह्या विभागात म्हणजे खिरविऱ्याच्या या सर्व परिसरात विकासाचे चांगल्या प्रकारचे कामं झाले असं तुम्हाला वाटतंय का?
अहो, हे सांगायचंच नाही. अहो, जेणे आमच्या चाळीस वर्षामध्ये खड्डा खड्डा रस्त्यात एका रस्त्यात खड्डा हे समजत नव्हतं. आता आमच्या भागामध्ये कुठेही जा, वाड्या वस्तीला जा, असे विकासाचे काम आतापर्यंत कोणत्याही आमदारांनी केले नाही आणि इथून पुढे कोणताही आमदार झाला तो करणार नाही. फक्त साहेब करू शकता.
तुमचं मत आता लहामटे साहेबांनाच आहे.
हो, शंभर टक्के. माझं मत नाही, माझ्याकडं एकशे दहा घ- माझ्याकडे एकशे दहा मत आहे. माझ्या घरामध्ये एकशे दहा मताचा गट्टा साहेबांनाच राहणार, यात काही बदल होणार नाही. हे शंभर टक्के मी शाश्वतीनं देऊन सांगतो.